नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणाऱ्या पोस्ट ऑफिसच्या नव्या व्याजदरांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे, पोस्ट ऑफिसच्या व्याजदरांचा आढावा दर तीन महिन्यांनी घेतला जातो आणि यावेळी अनेक लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे, वजा व्याजदर वाढणार की कमी होणार? याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणत्या पोस्ट ऑफिस स्कीमवर किती व्याज मिळतं, एक लाख रुपये गुंतवल्यावर किती रक्कम तयार होते, कोणत्या स्कीममधून पन्नास रुपये ते इंडियन रुपी सत्तर लाखांपर्यंत फंड तयार होऊ शकतो आणि सर्वात महत्वाचं वस पोस्ट ऑफिसमधील गुंतवणूक शंभर टक्के सुरक्षित का आहे? पोस्ट ऑफिस स्कीम्स शंभर टक्के सुरक्षित का? मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या सर्व स्कीम्सना भारत सरकारची थेट हमी, सोव्हरन गॅरंटी मिळते. म्हणजे तुम्ही जेवढे पैसे गुंतवाल तेवढे एक एक रुपये सुरक्षितपणे परत मिळतात. पोस्ट ऑफिसच्या प्रमुख योजना एकाच चार्टमध्ये. आता चला तर मग पोस्ट ऑफिसच्या सर्व लोकप्रिय स्कीम्स एक एक करून पाहूया. स्कीमचे नाव, कालावधी, व्याजदर, वैशिष्ट्ये. पोस्ट ऑफिस आर डी पाच वर्ष, सहा पूर्णांक सात दशांश टक्के. दरमहा दहा हजार रुपये गुंतवले तर मॅच्युरिटीला सुमारे सात लाख रुपये. पोस्ट ऑफिस एफ डी पाच वर्ष, सात पूर्णांक पाच दशांश टक्के. एक लाख रुपये गुंतवल्यावर सुमारे एक पूर्णांक चव्वेचाळीस शतांश लाख रुपये मिळतात. पोस्ट ऑफिस एम आय एस पाच वर्ष, सात पूर्णांक चार दशांश टक्के. दरमहा निश्चित उत्पन्न. कमाल गुंतवणूक पंधरा लाख रुपये. एन एस सी पाच वर्ष, सात पूर्णांक सात दशांश टक्के. टॅक्स सेव्हिंगसाठी उत्तम योजना. गुंतवणुकीला मर्यादा नाही. केव्हीपी किसान विकास पत्र नऊ वर्ष सात महिने, सात पूर्णांक पाच दशांश टक्के. या स्कीममध्ये तुमचे पैसे डबल होतात. सिनियर सिटीझन स्कीम पाच वर्ष, आठ पूर्णांक दोन दशांश टक्के. ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वोत्तम स्कीम. कमाल तीस लाख रुपये. सुकन्या समृद्धी योजना एकवीस वर्ष, आठ पूर्णांक दोन दशांश टक्के. दहा हजार रुपये गुंतवणुकीवर पन्नास लाख रुपये, तर बारा हजार पाचशे रुपयेवर सत्तर लाख रुपये. कोणासाठी कोणती स्कीम योग्य? महिलांसाठी सुकन्या एम आय एस, मुलांसाठी सुकन्या समृद्धी, ज्येष्ठ नागरिकांसाठी सिनियर सिटीझन स्कीम, नोकरी करणाऱ्यांसाठी आर डी एन एस सी, सुरक्षित गुंतवणुकीसाठी एफ डी केव्हीपी. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या स्कीम्स म्हणजे सुरक्षितता, निश्चित परतावा आणि दीर्घकालीन आर्थिक नियोजन. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह.